लोकसभा निवडणूक नंतर आता येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीकडे कार्यकर्त्यांची ओघ लागलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर महत्वपूर्ण पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे. मी सुरुवातीला प्राध्यापक रामदास मधुकरजी झोळ, संस्थापक अध्यक्ष, दत्तकला शिक्षण संस्था यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. प्राध्यापक झोळ सर हे संस्थेचे संस्थापक आहेत. मी बावनकुळे साहेबांना आणि गोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी झोळ साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. माया रामदासजी झोळ,
भारतीय जनता पार्टीचं.
माया रामदास झोळ, सचिव, दत्तकला शिक्षण संस्था, ताईंनाही विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. हरिभाऊ मंगवडे यांनाही विनंती की त्यांनी काँग्रेसचे संघटक आहेत सोलापूरमध्ये, त्यांनाही विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. हरिभाऊ मंगवडे जिल्हा काँग्रेसचे सोलापूरचे संघटक आहेत, ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत, त्यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. श्रीकांतजी साखरे त्यांना विनंती त्यांनी व्यासपीठावर यावं. सुभाषजी शिंदे, कन्हैयालाल गिरधार देवी यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. रवींद्र गोडगे, गणेशजी मंगवडे, बाबूरावजी तळेकर या सर्व कार्यकर्त्यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की.
एक एक मिनिट जास्त नाही.
आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये करमाळावासीय बऱ्याचशा प्रमाणात उपस्थित आहेत आणि आज भारतीय जनता पार्टीने आम्हाला जो प्रवेश दिलेला आहे त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आभार मानतो. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमच्या करमाळा तालुक्यामध्ये गटातटाचं राजकारण चालतं. आज पहिल्यांदा असं झालेलं आहे की आतापर्यंत जेवढे प्रवेश झाले, मला वाटतं सर्वात जास्त करमाळा तालुक्यातून जनता आजच्या प्रवेशाला उपस्थित आहे. निश्चितच मी या ठिकाणी असं आश्वासित करतो, जेवढे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, आम्ही सर्वजण मिळून ताकदीनिशी पंचायत समिती, ZP आणि नगरपालिका असेल या सर्व इलेक्शन मध्ये भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त यश कसं मिळवून देईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो.
सर्वांचे लाडके नेते जयकुमार गोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
आज सोलापूर जिल्ह्यातल्या आणि खास करून करमाळा तालुक्यातल्या बहुतांश नेत्यांचा प्रवेश आज भारतीय जनता पक्षामध्ये होत असताना आपल्या सगळ्यांच्या प्रवेशासाठी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे नेते, ज्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं ना भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं यश या महाराष्ट्रामध्ये मिळवलं, ते राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्यांच्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माढ्याचे माजी खासदार रणजितदादा, सन्माननीय रश्मी दिदी, जिल्हाध्यक्ष चेतनजी केदार आणि सगळे सन्माननीय या ठिकाणी आहेत. ते सगळ्या सन्माननीयांच्या सोबत खास करून आज प्रवेश करत असलेले करमाळा नगरीचे नेते आदरणीय देवी साहेब, दुसरे आपले करमाळ्यातले युवक आणि तडफदार नेते सन्माननीय झोळ साहेब, त्याचसोबत त्यांच्यासोबत प्रवेश करणारे सगळेच सन्माननीय, आता सगळ्यांची नावं घेत बसत नाही, बावनकुळे साहेबांना पुढे पुढच्या कार्यक्रमाला जायचंय. मी आपल्या सगळ्यांची पहिल्यांदा क्षमा मागेन, कारण मंगळवारी आपला प्रवेश करण्यासंदर्भात आदरणीय प्रदेशाध्यक्षांनी आपल्याला वेळ दिली होती, पण काल रात्री अचानक त्यांना दिल्लीला बोलावलं आणि ते रात्री दिल्लीला गेले. तेव्हा त्यांनी सगळी जबाबदारी आता आदरणीय बावनकुळे साहेबांच्यावर टाकली, कारण बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण काम करतोय. आणि मला खात्री आहे साहेब, तुमच्या सोबत प्रवेश झालेली माणसं तालुक्यात जाऊन राज्यात जाऊन प्रचंड मोठं काम उभं करतात आणि परिवर्तन घडवतात. त्यामुळे योग तुमच्याच हस्ते होता, कारण यांची पहिल्यापासून इच्छा होती की आपण प्रदेशाध्यक्ष असतानाच प्रवेश यांना करायचा होता, पण काय थोडंसं लेट झालं आणि म्हणून आज पुन्हा आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश होतोय. आज या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये साहेब मजबूत आहे, पण ह्या मजबूतीच्या अनुषंगानं करमाळ्यामध्ये आपली जेवढी अपेक्षित ताकद आपल्याला उभी करायला पाहिजे तेवढी ताकद करमाळा तालुक्यामध्ये तेवढी ताकद आपली उभी राहिली नाही आणि हे वास्तव आहे. रश्मी दिदी काम करते, त्यांच्यासोबत आमचा कुठे गेला गणेश मागा, गणेश आणि त्याच्यासोबत काही आणखीन असंख्य कार्यकर्ते आहेत आणि ही लोक प्रतिकूल परिस्थितीमध्ये किल्ला लढवायचं काम करतात. एका बाजूला मोठे मोठे गट, मोठे पक्ष आणि त्यामध्ये वादात दिवा लावण्याचं काम हे आमचे संघर्ष करणारे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतात. तेव्हा आता आपण सगळ्यांनी संकल्प केला आहे करमाळा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी जोपर्यंत एक नंबरवर येत नाही तोपर्यंत साहेब आता आम्हाला थांबायचं नाही. हा संकल्प करून आम्ही आता सुरुवात केलेली आहे आणि जो आम्हाला लोकसभेला असेल किंवा ज्या ज्यावेळी आमचं करमाळा तालुक्यात नुकसान झालंय, आता कुठल्याही परिस्थितीत करमाळा तालुक्यामधल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना च्या सोबत नवीन येणाऱ्या सगळ्याच सहकारी बांधवांना सोबत घेऊन मजबूत अशी भारतीय जनता पार्टी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मजबूत भारतीय जनता पक्ष आपल्याला करमाळा तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेच. आपण सगळी ताकद आपली आहे, पण आता ज्या ज्या ठिकाणी आपण कमी आहे त्या त्या ठिकाणी मजबूतीनं सगळ्यांना सोबत घ्यायचंय. साहेब, आज आलेली सगळी मजबूत असे कार्यकर्ते आहेत. नेते कुठे असेल तर सगळ्या नेत्यांना चालवणारी ही यंत्रणा आहे आणि ही यंत्रणाच आपल्यासोबत आली, नेते तिकडे राहिले. त्यामुळे ही यंत्रणा आता ताकदीनं आपल्यासोबत आलेली आहे आणि आता आणखीन अनेक लोकांना आपल्या विचारासोबत, आपल्या पक्षासोबत येण्याची इच्छा आहे. आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर आणखी असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये, त्यांची मनापासूनची भावना, इच्छा आहे, त्याही लोकांचा प्रवेश आपण घेणार आहे. पण आज मी एवढंच आपल्याला सांगेन, करमाळा तालुक्यातल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या आणि काही सातारा जिल्ह्यातले जगताप साहेब आपण प्रवेश केलेला आहे. आपण ज्या भावनेनं, ज्या विश्वासानं भारतीय जनता पक्षासोबत आलाय तो भारतीय जनता पक्ष ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील, आपला मान सन्मान करेल. जुन्या नव्याला एकत्र घेऊन आपण सगळे मिळून एकत्र काम करू. आणि जो संकल्प आपण सोडलेला आहे की करमाळा तालुक्यात भारतीय जनता पार्टी एक नंबरला पोहोचत नाही तोपर्यंत आता थांबायचं नाही, ही भूमिका घेऊन आपण सगळे मिळून काम करू. आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब आपल्या सोबत आहेत, पण या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की आपण बाकी अजिबात चिंता करू नका. पालकमंत्री म्हणून सगळ्यात अधिकचं लक्ष, सगळ्यात अधिकचं काम करमाळा तालुक्यासाठी देण्याची भूमिका माझी राहील. आपल्या सगळ्यांना ताकद देण्याची भूमिका राहील. रणजित दादा आपल्या सोबत, बाकी सगळे आहेत, या सगळ्यांसोबत मिळून आपण भारतीय जनता पक्ष मजबूतीने उभा करू आणि जे आपण ठरवले त्या उद्दिष्टापर्यंत आपण पोहोचू, एवढंच आजच्या दिवशी मी मनापासून सांगतो. आपण सगळे आलात, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपण ज्या विश्वासाने आलात त्या विश्वासाला तडा न जाऊ देता आम्ही सगळेजण मजबूतीने आपल्या पाठीशी उभा राहू एवढंच सांगतो. आणि आपणही ताकदीने भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या प्रवाहामध्ये सामील व्हावं, नव्या जुन्यांनी एकत्र येऊन ताकदीने काम करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. बावनकुळे साहेब, आपलं मनापासून या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो. अगदी व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा आपला कार्यकर्ता आला म्हणजे की बावनकुळे साहेब थांबत नाहीत. त्यांना ही माणसं आलेली, त्यांना कायम माणसामध्ये राहायची सवय आहे आणि या लोकांना प्रवाहामध्ये आणून पक्ष मोठा केला पाहिजे, भूमिका त्यांची आहे. साहेब, कुणी नेता नसताना एवढ्या लांबून मुंबईत आलेल्या कार्यकर्त्याची संख्या आहे, म्हणजे वास्तव जमिनीवर कसं असेल हे या निमित्तानं दिसतंय. एवढंच सांगतो, आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
भारत माता की. करमाळ्याचा आवाज मुंबईवरनं करमाळ्यात पोहोचला पाहिजे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर हर. आज करमाळा तालुक्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील पक्षप्रवेशाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते, राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेजी, भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय माजी खासदार रणजित निंबाळकरजी, माननीय आपल्या या ठिकाणी उपस्थित माननीय बागुलताई, रश्मीताई बागलजी, या ठिकाणी आपले जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदारजी, या ठिकाणी उपस्थित गणेशजी चिवटे, गणेशजी चिवटे आणि आमचे मीडिया हेडचे इन्चार्ज माननीय नवनाथ बनजी, या ठिकाणी ज्यांनी पक्षप्रवेश केला असे माननीय प्राध्यापक रामदास झोडजी, मायाताई झोळ, हरिभाऊ मंगवडे, श्रीकांतजी साखरे, सुभाषजी शिंदे, हरिभाऊ झिंजाडे, दत्तात्रय जगताळे, माननीय श्री देवी झिंजाडे, रवींद्रजी गोडगे, गणेशजी मंगवडे, बापूराव तळेकर, हनुमंत मांढरे पाटील, प्रीतम सुरवसे, शरद भोसले, अविनाश मोरे, रामदासजी पोळ, गौरवजी झांजुर्णे, उमाकांत बर्डे, अनुराधजी झोळ, संतोषजी भागडे, विष्णूजी रंदवे, बाळासाहेबजी गरगुंड, प्रशांतजी नाईक नवरे, चंद्रशेखरजी घरबुळे, हनुमंतजी वारे, रोहिदासजी साळुंके, सुहासजी काळे पाटील, निलेशजी शिंदे, शांतीलालजी जाधव या ठिकाणी उपस्थित आपले या ठिकाणी उपस्थित कन्हैयालालजी देवी, त्यांच्यासोबत आलेले सर्वच पदाधिकारी गौरवजी जाधव, मोहिनीताई भगने, मोहिनीराज भगने भनगे, प्रकाशजी सोळंके, चंद्रकांत कुंभाळकर आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित सूर्यकांत पाटीलजी, अनेक मान्यवर उपस्थित आहेत, डॉक्टर अनिल जगतापजी उपस्थित सर्व. आज सकाळी 10 वाजतापासून आपण या ठिकाणी आलात. खरं तर माननीय रवी चव्हाणजी आपले प्रदेश अध्यक्ष यांच्या हस्ते आज पक्षप्रवेश होता, पण अचानक माननीय रवी चव्हाणजींना दिल्लीला जायचं असल्यामुळं मला रवी चव्हाणजींनी आज आदेश दिला की तुम्ही जा आणि आज तिथला पक्षप्रवेश करून घ्या. मी विधिमंडळातलं जयकुमार गोरेजी आणि माननीय रवी चव्हाणजी यांच्या सूचनेप्रमाणे, खरं तर आता प्रदेश अध्यक्षाच्या सूचनेप्रमाणे आपला पक्ष चालतो आणि त्यामुळे कालपर्यंत मी प्रदेश अध्यक्ष होतो, आता रवी चव्हाणजी आले आहेत, त्यामुळे एकीकडे आपल्या देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये रवी चव्हाणजी आपले जे अध्यक्ष आहेत त्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी आपण हा पक्षप्रवेश नेतो आहे. मला या ठिकाणी जयकुमार गोरे यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. खरं तर रश्मिताई आणि सर्वच या ठिकाणी आहे. रणजित भाऊ, ज्या करमाळामध्ये कधी आपल्याला बूथ अध्यक्ष निवडण्याकरता प्रॉब्लेम होता, ज्या करमाळ्यामध्ये कधी बूथचा शक्ती केंद्र प्रमुख निवडण्याचा प्रॉब्लेम होता, त्या ठिकाणी अख्खा जयकुमार गोरेजी आपण आणि आपल्या टीमने इतकी मोठी शक्ती तयार केली. खरं तर
भारतीय जनता पार्टीचा.
जयकुमार गोरेसारखे एक चांगलं नेतृत्व, रणजित निंबाळकरजी, आपण सर्व त्या ठिकाणी जे चिवटे जे आहेत, आपले अध्यक्ष आहेत चेतन, ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय आणि जयकुमार गोरेजी ज्या दिवशी ग्रामविकास मंत्री झाले आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ज्या पद्धतीने ग्रामविकास विभागाला एक नवसंजीवनी देण्याचं काम सुरू केलं. आमचे गिरीश महाजनजींनी ग्रामविकास विकास समोर नेला, ग्रामविकास विभाग, पण ज्या पद्धतीने समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला, मला तर अभिमान आहे की जयकुमार गोरे यांनी माननीय देवेंद्र यांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये जाऊन या महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेकरता माननीय प्रधानमंत्री महोदयाकडनं 30 लक्ष घरं गरीब माणसाकरता आणून दिले आणि प्रधानमंत्री आवास योजनेतनं 30 लक्ष घरं बांधण्याचा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये जयकुमार गोरेजी आपल्या विभागाने हाती घेतला. खरं तर जयकुमार गोरेजी ग्रामविकास मंत्री झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्राच्या या ग्रामीण अर्थव्यवस्थेला मजबूत करण्याचं काम केलं आणि पुढच्या काळामध्ये आता जे आपल्या ग्रामपंचायतमधल्या त्रिसूत्री आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच या सर्वांना त्या ठिकाणी अत्यंत महत्वाचं या ठिकाणी मजबूती देण्याचं काम जयकुमार गोरेजींनी सुरू केलं. आता जो 100 दिवसाचा कार्यक्रम आमच्या राज्य सरकारने केला, त्या राज्य सरकारच्या 100 दिवसाच्या प्रमुख कार्यक्रमामध्ये अव्वल नंबरवर चांगल्या याच्यामध्ये पहिल्या 5 मध्ये जयकुमार गोरेजींनी आपला ग्रामविकास विभाग ठेवला. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे. एकीकडे सरकार म्हणून ते काम करतात आहे, दुसरीकडे संघटनेमध्ये पूर्ण जीव ओतत आहे, सोलापूरचे पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करतायत आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी एक चांगला समन्वय या महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न करताय. माननीय जयकुमार गोरेंच्या नेतृत्वामध्ये आपण ज्या पद्धतीचे पक्षप्रवेश या ठिकाणी झाले आहेत, मी माननीय रवी चव्हाणजी आपले जे अध्यक्ष आहेत त्यांना या ठिकाणी मी सांगणार आहे उद्या की अत्यंत चांगली टीम या ठिकाणी करमाळा तालुक्यात तयार झाली आहे. माननीय आपले अध्यक्ष करमाळाला येतीलच आणि त्या ठिकाणी तुमच्यासोबत पुन्हा एकदा माननीय रवी चव्हाणजी आपल्याशी संवाद करतील. खरं तर माननीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्र पुढे जातो आहे. विकसित देशाचा संकल्प, भारत देशाला जगातला सर्वोत्तम भारत, भारत देशातला जगातला सर्वोत्तम भारत, जगातला विकसित भारत निर्माण करण्याचा संकल्प माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्र फडणवीसजींनी केला. 2029चा महाराष्ट्र कसा असावा, 2034चा महाराष्ट्र कसा असावा, 2047चा महाराष्ट्र कसा असावा याचा संपूर्ण आता तर माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक बूथवर पुन्हा सर्वांना एक लिंक दिली आहे आणि त्या लिंकच्या माध्यमातून तुमचा विचार म्हणजे उद्या विकसित करमाळा कसं असावं, विकसित सोलापूर कसं असावं, त्या लिंकवर तुम्हाला पाठवायचं आहे. आणि त्या लिंकवर जे तुमचे विचार असतील, शेतकरी, शेतमजूर, समाजाचा शेवटच्या व्यक्तीसाठी कल्याणाकरता काय सरकारने केलं पाहिजे, त्याच्या आधारावर आपल्या विकसित महाराष्ट्राचा त्या ठिकाणी लेखाजोखा तयार होणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की आज पक्षप्रवेश झालेला नाही तर आपल्या सर्वांना आमचे रवी चव्हाणजी जे कार्यक्रम देतील ते तर करूच आपण. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपल्याला उभं राहायचंच आहे. करमाळा नगरपालिका जिंकायचीच आहे, पण सोबतच आपल्याला विकसित महाराष्ट्राकरता आपल्या देवेंद्र फडणवीसजींनी पाठवलेल्या लिंकवर त्या ठिकाणी आपल्याला आपला संकल्पही मांडायचा आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, आम्हाला दोघांना विधानमंडळामध्ये खालीवर काम आहे, परिषदेमध्ये माझ्या लक्षवेधी आहे, जयकुमार गोरे खालच्या सभागृहात आज त्यांचं कामकाज आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, देवेंद्र फडणवीसचं सरकार आपलं सरकार, आपलं सरकार आपलं सरकार आहे. देवेंद्र फडणवीसचं सरकार आपलं सरकार हे महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेला आपला न्याय मिळवून देण्याकरता काम करताय. आणि हे सरकार आणि 2029ला आपण जेव्हा समोर जाऊ तेव्हा या सरकारने जे जे संकल्प केले होते, म्हणजे आपलं सरकार येण्याकरता जो जो संकल्पनामा आपल्या सरकारने दिला होता तो संकल्पनामा आपलं सरकार आम्ही जयकुमार गोरेजी, मी असो, देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वात आपण पूर्ण करू. आपण जे जे आश्वासनं, जे जे वचनं या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला दिले आहेत ते संपूर्ण वचन आणि आश्वासनं आपलं सरकार पूर्ण करेल. आणि एकीकडे सरकार काम करेल, दुसरीकडे रवींद्र चव्हाणच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी मजबूत करूया. हे डबल दोन चाकं पक्षाचे आणि या ठिकाणी सरकारचे, यातनं आपल्या महाराष्ट्रात 100च्या स्पीडनं विकासाची गाडी आपण चालवूया, एवढंच या ठिकाणी बोलतो. या ठिकाणी आलेल्या करमाळाच्या सर्व जनतेचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं मला या ठिकाणी विश्वास वाटत नाही की मी जेव्हा मला मागे सांगितलं, जयकुमार गोरेंनी सांगितलं की 100च्या वर गाड्या करमाळावरून निघाल्या.
काल 6 वाजता निघालो रात्री, 6 वाजता निघालो.
अरे बघा जयकुमार, मी करमाळ्याला गेलो होतो तेव्हा 50 पदाधिकारी होते फक्त स्वागत करायला, एकदम मागच्या वेळी गेलो होतो. आज मला विश्वास नाही बसला की 100 गाड्या करमाळ्याहून निघाल्या. आणि मी आज रवी चव्हाणजीलाच विनंती केली की पण ते अचानक गेले. खरं तर रवी चव्हाणजी त्या कार्यक्रमाला पाहिजे होते, पण मी या ठिकाणी आपला सर्वांचा पक्षप्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि जसं जयकुमार गोरेजींनी सांगितलं, पक्षामध्ये आल्यानंतर तुम्हाला या पक्षाला आपला परिवार म्हणून तुम्हाला कुणालाही असं वाटणार नाही की आम्ही आपल्या कुटुंबाच्या बाहेर आहोत. हा पक्ष परिवारासारखा आहे. आपल्या पक्षामध्ये सर्वांना त्या ठिकाणी मान सन्मान आहे. आपले नेते सर्व मान सन्मान करणारे आहे. तुम्हाला असं वाटेल मी योग्य निर्णय घेतलेला आहे. आणि तुम्हाला मी एक जबाबदारी सांगतो, आपले जे नेते या ठिकाणी व्यासपीठावर आहेत हे असे वागणारे नेते आहेत, तुम्हाला आयुष्यात कधी वाटणार नाही की भारतीय जनता पार्टीत जाऊन आम्ही चूक केली आहे, असं कधी वाटणार नाही. एवढं चांगलं नेतृत्व या ठिकाणी उभं झालेलं आहे. या नेतृत्वाच्या पाठीशी आपण सर्वांनी राहावं एवढीच विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.